नमस्कार मित्रांनो, आज मी महाराष्ट्र येथील पुणे जिल्ह्यामध्ये अ, पिंपरी चिंचवड अ, शहरात अ, त्रिवेणीनगर नावाचा एक परिसर आहे. या परिसरामध्ये अ, मी इथे अ, उभा आहे आणि इथं तुम्ही बघताय की प्रशासनाकडनं मोठे रोड करण्यात आलेले आहेत, परंतु अ, जे अ, ट्रक वगैरे लावले जातात अ, तर इथल्या लोकल नागरिकांना इथे खूप त्रास होतो आणि इथे ॲक्सिडेंटचे सुद्धा प्रमाण वाढलेले आहेत. रोड मोठे झालेले आहेत, सोयी मोठ्या झालेल्या आहेत, पण मानसिकता तशीच राहिलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही, हे बघा, हा रोड आहे आणि इथं कशा ट्रक लावलेल्या आहेत. इथून लोकांना जायला यायला हा रस्ता आहे, हा लोकांच्या जायचा यायचा रस्ता आहे आणि या रस्त्यावर अपघात होतील अशा रीतीने इथे गाड्या लावल्या जातात. यांना अ, प्रशासनाने इथे अ, तुरंत कारवाई करावी. इथे बोर्ड लावावे नो पार्किंगचे आणि ॲटलिस्ट इथे डांबरीकरण तरी करावे, सिग्नल तरी टाकावे आणि या लोकांना अ, समजून सांगावे की इथं गाडी लावू नका, जेणेकरून अपघाताचे प्रमाण कमी होईल. धन्यवाद.